और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण रेल्वे स्थानकावर आरपीएफची वर्दी घालून फिरणाऱ्या एका युवकाला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे रेल्वे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. अटक केलेल्या युवकाचं नाव अविनाश जाधव असं असून त्याला लहानपणापासूनच पोलीस बनण्याची इच्छा होती, मात्र त्याला ती संधी मिळाली नाही. त्यामुळे त्याने आपल्या वयोवृद्ध पालकांना तो पोलीस झाला असल्याचं सांगितलं आणि आरपीएफची वर्दी परिधान करून कल्याण स्थानकावर फिरत होता. बुधवारी आरपीएफ आणि कल्याण रेल्वे पोलीस गस्त घालत असताना त्यांनी अविनाश जाधवला संशयित अवस्थेत पाहिलं. चौकशी अंती त्याच्याकडे खरी ओळखपत्र नसल्यानं स्पष्ट झाल्यानं त्याच्या त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि पुढील कारवाईसाठी जीआरपीएफकडे पाठवण्यात आलं. प्राथमिक तपासात अविनाशने वर्दीचा गैरवापर केल्याचं आढळलं नाही, तरी पोलिसांनी अधिक तपास सुरू केलाय. या प्रकरणी चौकशी कल्याण रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक पंढरीनाथ कांदे करत आहेत. Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.